जनसेवा फाउंडेशनतर्फे बारा ते सोळा ऑक्टोबर दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या शिव महापुराण कथेच्या भव्य सोहळ्याच्या मंडप उभारणीचा शुभारंभ विधिवत पूजा करून मंगलमय वातावरणात करण्यात आला. आगामी ऑक्टोबर महिन्यात सुप्रसिद्ध कथाकार श्री प्रदीप मिश्रा महाराज यांच्या उपस्थितीत शिव महापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी भव्य मंडप उभारण्यात येणार असून त्याचा शुभारंभ खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी त्यांनी संपूर्ण मैदानाची पाहणी करून संयुक्त व्यवस्था अधिक प्रभावी व नियोजन व्यवस्थित करण्याच्या दृष्टीनं संबंधित विभागांना आवश्यक सूचना दिल्या आहे. श्रद्धा, भक्ती आणि अध्यात्माचा संगम घडवणारा शिव महापुराण कथा कार्यक्रम तेवढाच भव्यतेनं संपन्न होण्यासाठी नियोजन सुरू असून आध्यात्मिक सोहळा भाविकांसाठी अविस्मरणीय ठरावा असं नियोजन सुरू करण्यात आलंय. गावगावातून मोठ्या संख्येनं भाविक सहभागी होण्यासाठी उत्सुक आहेत. ग्राम ग्रामस्थांसाठी हा अभिमानाचा सोहळा ठरत असून श्रद्धा आणि आध्यात्मिकतेचा मिलाफ असलेली शिवमहापुराण कथा दिवसेंदिवस अधिक आकर्षणाचं केंद्रबिंदू बनत आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.